सुनील सर, मी विनंती करीन विनोद कांबळी यांना माईक देऊन. विनोद सर, एक क्विकली तुमची एखादी आठवण आचरेकर सरांची जी तुम्ही शेअर करू शकता.
खूप खूप आठवण आहेत. मी एवढं सांगेन की मी फक्त काय बोलावं की फक्त एक गाणं म्हणायचं आहे मला. शॉर्टकट शॉर्टकट बोलतोय, शॉर्टकट बोलणार, जास्त जास्त नाही बोलणार. ठीक आहे. मी एवढंच सांगेन की सरांचं लाडकं गाणं कुठचं होतं माहिती? सगळ्यांना माहिती असेल का? सांगा, बोला. सर जरा टकराए वा दिल डूबा जाए, आजा प्यारे प्यास हमारे, खाए घबराए खाए घबराए. Love you sir.